नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. वाराणसीच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आदेशानंतर ज्ञानवापी येथील व्यासजींच्या तळघरात नियमित पूजा सुरू झाली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वी ज्या पद्धतीने ती केली जात होती, आता त्याच पद्धतीने व्यास कुटुंबीय तळघरात पूजा करणार आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वी जिथे सोमनाथ व्यास यांचे कुटुंबीय पूजा करत होते, ज्ञानव्यापीमध्ये तळमजल्यावर हे पूजास्थान आहे, जिथे स्वस्तिक, कमळ आणि ओम यासारख्या हिंदू धर्माशी संबंधित चिन्ह सापडली आहेत. गेल्या वर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी व्यास कुटुंबाकडून तळघरात पूजा करण्याची परवानगी मिळावी यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर ज्ञानव्यापीच्या ए एस I सर्वेक्षणात व्यासजींच्या तळघराचीही चौकशी करण्यात आली होती. तपासात तळघरात मंदिराचे पुरावे सापडले असून न्यायालयाने बुधवारी व्यासजींच्या तळघरात पूजा करण्याला परवानगी दिली आहे. व्यासजींच्या तळघरात पूजेची व्यवस्था करण्यासाठी जिल्हा न्यायालयाने न्यायाधीश डॉक्टर अजय कृष्ण विश्वेश यांनी प्रशासनाला एका आठवड्याची मुदत दिली आहे. तर ज्ञानव्यापीमध्ये व्यासजींचे तळघर कोणते आहे, ते कुठे आहे आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तिथली पूजा का बंद करण्यात आली होती ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वी व्यासजींच्या तळघरात पूजा करणारे व्यास कुटुंबाचे नातू आशुतोष व्यास यांनी सांगितलंय की ज्ञानव्यापीमध्ये दहा तळघरं आहेत. व्यासजींचे तळघर दक्षिणेकडे आहे. तिथे असलेल्या दहा तळघरांपैकी दोन तळघरं उघडण्यात आले. न्यायालयात दावा दाखल करण्यात आलाय आणि त्यात सांगण्यात आलंय की ज्ञानव्यापी संकुलात नंदी भगवानांच्या समोर व्यासजींचं तळघर आहे. हे तळघर प्राचीन मंदिराचे मुख्य पुजारी व्यास कुटुंबाचे मुख्य आसन आहे. शैव परंपरेत चारशे वर्षांपासून व्यास कुटुंबीय पूजा करत असत. ब्रिटिशांच्या काळातही व्यास कुटुंबाचे खटला जिंकून तळघराचा ताबा कायम ठेवला होता. ब्रिटिशांच्या काळातही व्यास कुटुंबाने खटला जिंकून तळघराचा ताबा कायम ठेवला होता. आशुतोष व्यास यांनी सांगितलंय की एकोणीसशे त्र्याण्णव पासून व्यासजींचं तळघर बंद करून बॅरिकेड करण्यात आलं होतं. ते म्हणतात की त्यावेळी समाजवादी पक्षाचं सरकार होतं आणि मुलायम सिंग यादव मुख्यमंत्री होते. अयोध्या राम जन्मभूमी मुद्द्याबाबत मुलायम सिंग यादव यांनी जातीय वातावरण बिघडू नये आणि मारामारी होऊ नये म्हणून अडथळे उभे केले. प्रथम बांबूंचे खांब लावून तात्पुरते बॅरिकेडिंग करण्यात आलं आणि नंतर ते कायमचं बंद करण्यात आलं. तेव्हापासून पूजा थांबली. आशुतोष व्यास म्हणतात, आधी आमचे कुटुंबीय पूजा अर्चा करायचे. आम्ही आत गेलो, दरवर्षीच जातो. तिथे रामचरितमानसचा पाठ होतो. त्याजवळच बांबूंचे गठ्ठे ठेवलेले आहेत. आत खूप अंधार आहे. आतमध्ये अनेक शिवलिंग असल्याचंही त्यांनी सांगितलंय. शिवलिंग आहे, नदी आहे, तुटलेला नंदी असेल आणि खांबावर कमळ, स्वस्तिक आणि ओमच्या आकृत्या देखील आहेत.
आशुतोष व्यास सांगतात की एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वी जलाभिषेक आत करून रुद्राभिषेक केला जात होता. आरती, पूजा, भजन सगळं व्हायचं. तीन वेळा पूजा व्हायची. सकाळच्या पूजेनंतर दुपारी देवाला नैवेद्य दाखवून सकाळी पूजा आणि आरतीही व्हायची. पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शैलेंद्र ठाकूर पाठक यांनी व्यासजींच्या तळघरात पुन्हा पूजा सुरू करण्याची परवानगी मागणारा दावा दाखल केला होता. शैलेंद्र ठाकूर पाठक हे व्यास कुटुंबातील आहेत. हिंदू बाजूने विनंती करण्यात आली होती की न्यायालयाने एका रिसिव्हरची नियुक्ती करावी, जो तळघरात पुजाऱ्याने केलेल्या पूजेचे नियंत्रण आणि व्यवस्थापन करेल. तळघरात असलेल्या मूर्तीची नित्यनेमाने पूजा करणे आवश्यक आहे, असा युक्तिवादही करण्यात आला. सर्वेक्षणात हिंदू धर्माशी संबंधित चिन्हे आणि मंदिरांचे पुरावेही आढळले. यानंतर न्यायालयाने सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक आदेश दिला आणि एक रिसिव्हर नियुक्त केला, परंतु पूजेबाबत कोणताही आदेश दिला नाही. त्यानंतर एकतीस जानेवारी रोजी दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने हिंदू पक्षाला व्यासजींच्या तळघरात पूजा करण्यासाठी परवानगी दिली. उल्लेखनीय म्हणजे नुकताच ज्ञानव्यापीमध्ये केलेल्या ए एस I सर्वेक्षणाचा अहवाल समोर आलाय. जी पी आर सर्वेक्षणात ए एस आयने म्हणलंय की इथे मोठे भव्य हिंदू मंदिर होते, असा उल्लेख देखील हिंदू पक्षाचे वकील विष्णू शंकर यांनी केलाय. सध्याच्या रचनेपूर्वी एक मोठं हिंदू मंदिर अस्तित्वात होतं. ए एस आयच्या मते सध्याच्या संरचनेची पश्चिम भिंत पूर्वीच्या मोठ्या हिंदू मंदिराचा भाग आहे. इथे एक पूर्व अस्तित्वात असलेली रचना आहे जी त्याच्यावर बांधलेली आहे. अहवालाचा हवाला देत हिंदू बाजूकडून म्हणण्यात आलंय की खांब आणि प्लास्टरचा थोडासा बदल करून मशिदीसाठी पुन्हा वापर करण्यात आला. हिंदू मंदिराच्या खांबांमध्ये थोडासा बदल करून नवीन रचनेसाठी वापरण्यात आल्याचं देखील सांगितलं जाते. खांबांवर नक्षीकाम पुसून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. इथे असे बत्तीस शिलालेख सापडले आहेत जे जुन्या हिंदू मंदिराचे आहेत.